नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल केंद्रीय कॅबिनेटची बैठक महत्त्वाची पार पडली आणि या केंद्रीय कॅबिनेट बैठकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर केंद्रीय कॅबिनेट बैठकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी दोन निर्णय कोणते घेण्यात आलेले आहेत, याचबरोबर आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी या दोन निर्णयाचा कोणता फायदा होणार, कोणता तोटा होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काल एक जानेवारी दोन हजार पंचवीस आणि या दिवशी महत्त्वाचे असे केंद्रीय कॅबिनेट बैठकीच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या माध्यमातून या कॅबिनेट बैठकीच्या माध्यमातून दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये प पहिला आणि महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या पीक विमा योजनेकरिता केंद्र सरकारच्या माध्यमातून या बैठकीच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर एकोणसत्तर हजार कोटी रुपयाची एकूण तरतूद करण्यात आलेली आहे. आणि याच्यापैकी जवळपास आपण जर पाहिलं तर एक एकूण एकोणसत्तर हजार कोटी रुपयाची तरतूद आणि याच्या व्यतिरिक्त आठशे चोवीस कोटी रुपयाची अतिरिक्त तरतूद करण्यात आलेली आहे. आणि कारण की या योजनेमध्ये पारदर्शकता येण्याकरिता या योजनेत पारदर्शकता येण्याकरिता एकूण आठशे चोवीस कोटी रुपयाची अतिरिक्त तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु परंतु हा मोठा निर्णय कसा म्हणू शकतो आपण याला, कारण की शासनाच्या माध्यमातून हा हे हे तर यांचं कामच आहे. कारण की खरीप हंगाम पीक विमा योजना तुम्ही जर प्रधानमंत्री पीक विमा योजना जर राबवत असाल तर हा हे तुम्हाला तुमचं कामच आहे. तुम्हाला जर हे काम करायचं असेल तर शेतकऱ्यांसाठी पीक विमा मिळवणं महत्त्वाचं आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा येणं महत्त्वाचं आहे. भरपूर शेतकरी कमेंट करून करून थकलेले आहेत, कमेंट करून करून त्यांचा रोष व्यक्त होताना दिसत आहे आपण. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विमा येणं ग गरजेचं आहे. कारण की जेवढं काही शे सरकार पीक विमा देत आहे हे सर्व सगळं कंपन्यांच्याच खात्यामध्ये कंपन्यांच्याच वाट्याला जात आहे, परंतु शेतकऱ्याच्या वाट्याला पीक विमा काही येत नाही आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काय पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये येत नाही आहे. त्यामुळे सरकारला पारदर्शकता या योजनेमध्ये आणणं महत्त्वाचं आहे. सरकारला शेतकऱ्यांपर्यंत पीक विमा येणं हे महत्त्वाचं आहे, हे सरकारचं काम आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि नुकसान झालं तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काय पीक विमा येत नाही. आपण जर पाहिलं तर यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी संकटामध्ये सापडलेला होता. तरी देखील भरपूर जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या का माध्यमातून काढल्यात, तरी सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटला नाही. क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचे पैसे भेटलेले नाहीत. त्यामुळे हे पैसे हे जेवढे सरकार पैसे मंजूर करताय हे तर यांचं कामच आहे, परंतु हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येतात का हेही पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार चोवीस किंवा पंचवीस असं जे काही असेल त्याच्यामध्ये पीक विमा योजनेमध्ये पारदर्शकता येणं महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय शेतकऱ्याच्या खात्यामध्ये शेतकऱ्याला शंभर टक्के लाभ भेटणार नाही. त्यामुळे हे पहिलं महत्त्वाचं अपडेट होतं. आणि शेतकरी बांधवांनो, दुसरं महत्त्वाचं अपडेट ते म्हणजे खतांवर शासनाच्या माध्यमातून सबसिडी जाहीर केलेली आहे. डी ए पीचं पोतं आता तेराशे पन्नास रुपयाला शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यामुळे जे काही विविध चॅनलच्या माध्यमातून ज्या काही बातम्या लावल्या होत्या की खताच्या किमती आता अर्ध्यावर अर्ध्यावर भेटणार, असं काही नाही आहे. कारण की त्याच्यावर सबसिडी किती येते, शासन शेतकऱ्यांना किती रुपयामध्ये भेटणार ते संपूर्ण जे काय आहे शेतकऱ्यांना त्या बॅगवरती दिसेल. परंतु हे जे काही हे जे काय मोठे निर्णय होते याच्यामध्ये कर्जमाफीचा कुठेही उल्लेख झालेला नाही. शेतकऱ्यांना महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे कर्जमाफीचा पाहिजे. केंद्र सरकारने करो अथवा राज्य सरकारने करो, परंतु शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत किंवा सरसकट सातबारा कोरणा कोरा करणं हे अत्यंत गरजेचं आहे. जसे की या महायुती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की तीन लाखांपर्यंत आम्ही कर्जमाफी करणार. सध्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांच्या माध्यमातून कर्जमाफी स संदर्भात एक महत्त्वाची माहिती दिलेली होती. परंतु सरकारच्या माध्यमातून असं सांगितलं की आम्ही कर्जमाफी करणार, पण कधी करणार हेही त्या याचं उत्तर सरकारने द्यायला हवं. त्यामुळे मित्रांनो कर्जमाफी संदर्भातला कुठलाही निर्णय केंद्रीय कॅबिनेट बैठकीच्या माध्यमातून सरकारने घेतलेला नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार एकोणीस पासून ते आता दोन हजार पंचवीस आलेलं आहे. या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा अतिवृष्टीमुळे, अवेळी पावसामुळे, गारपिटीमुळे, कधी दुष्काळामुळे दोन हजार तेवीसला मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ पडला, सरकारने दुष्काळ जाहीर केला, परंतु शेतकऱ्याला काय त्यांनी सरकारने कर्जमाफी दिलेली नाही. त्यामुळे कर्जमाफी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे स आता शेतकरी टायटल बघून व्हिडिओमध्ये व्हिडिओ पाहतो, परंतु जे काही याच्यामध्ये जे काही निर्णय जो आहे तो कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतलेला नाही. हे दोन महत्त्वाचे निर्णय होते. आता हे सरकारच्या या कामाबद्दल काय वाटते, या दोन निर्णयाबद्दल काय वाटते, शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हावं आणि कर्जमाफी करण्याकरिता आपण सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन आपल्या चॅनलच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करूया. आणि याचबरोबर आपण जर पाहिलं तर आपणही कर्जमाफीचा मुद्दा उचलून धरूया. परंतु या दोन निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.